जय महाराष्ट्र मित्रांनो. मित्रांनो, आज आपण एक नाविन्यपूर्ण योजनेबद्दल एक अपडेट घेऊन आलो आहोत. मित्रांनो, ही योजना सरकार खेडेगावातील सुशिक्षित व बेरोजगार तरुण यांना रोजगार मिळावा म्हणून राबवण्यात येते. या योजनेला आपण नावीन्यपूर्ण योजना असे म्हणत असतो आणि याच योजनेबद्दल आपण महत्त्वाचं असं अपडेट आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे आणि जर मित्रांनो तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन जरूर दाबा. मित्रांनो मित्रांनो नाविन्यपूर्ण योजनेमध्ये ज्या शेतकरी बांधवांनी अर्ज हे केले होते त्यांचे अर्ज हे पात्र झाले आहेत. आता पुढे प्रोसेस, त्यांचे डॉक्युमेंट हे अपलोड करण्याची प्रोसेस चालू आहे. मित्रांनो मित्रांनो आता याच कागदपत्रा पत्रांची पडताळणी, छाननी चालू झालेली आहे. मित्रांनो, सांगायचे एकच आहे की बरेचसे शेतकरी मित्र मित्र यामध्ये काही जे कागदपत्र चुकीचे अपलोड केले आहेत, तर या ठिकाणी काही शेतकरी मित्रांनी कागदपत्र चुकीचे हे जोडलेले आहेत. मित्रांनो, काहींचे कागदपत्र हे बरोबर जोडलेले आहेत पण ते अस्पष्ट आहेत. याची छाननी या ठिकाणी सुरू झालेली आहे. या ठिकाणी काही शेतकऱ्यांना त्रुटी देखील आलेल्या आहेत. त्या त्याचा मेसेज बऱ्याच शेतकऱ्यांना हा देखील आलेला आहे की त्यांनी उर्वरित डॉक्युमेंट जे आहे ते डॉक्युमेंट डॉक्युमेंटला त्रुटी आलेली आहे किंवा जे डॉक्युमेंट चुकीच्या ठिकाणी जोडले गेलेले आहे त्या त्या शेतकऱ्यांना डॉक्युमेंट सादर करण्यासाठी आणखी हा वेळ वाढवण्यात आलेला आहे. मित्रांनो, तर या ठिकाणी कालावधीमध्ये तुम्ही तुमच्या डॉक्युमेंट त्या वेबसाईटला जाऊन परत सादर करायचं आहे. काही शेतकऱ्यांकडे काही डॉक्युमेंट हे उपलब्ध नव्हती तर त्यांनी फक्त काम भागवण्यासाठी चुकीचे डॉक्युमेंट ही अपलोड केलेले आहेत. तर अशा शेतकऱ्यांनी ते डॉक्युमेंट लवकरात लवकर सबमिट करावी आणि आपला फॉर्म हा सबमिट करायचा आहे. मित्रांनो, सरकारने सांगितलेलं आहे की जे लाभार्थी आहेत ज्यांचा अर्ज हा मंजूर झाला आहे तर त्यांना सरकार तीन एक जुलै ते तीन जुलैपर्यंत या कालावधीमध्ये तुम्ही तुमचे डॉक्युमेंट हे सादर करायचे आहे मित्रांनो, नाहीतर तुमचा फॉर्म रिजेक्ट होऊ शकतो. तर मित्रांनो, तुमची जी काही क्युरी असेल ते तसा तुम्हाला मेसेज आला असेल त्यानुसार तुम्ही तुमचे डॉक्युमेंट लवकरात लवकर सबमिट करायचे आहे, अन्यथा तुमचा फॉर्म हा रद्द होऊ शकतो. तुम्ही फॉर्म भरायच्या वेळेस जेवढे काही डॉक्युमेंट तुम्ही अपलोड केले आहेत तेवढे डॉक्युमेंट सगळे तुमच्याजवळ ठेवा. तुम्ही जर तुमच्याजवळ एखादा असा डॉक्युमेंट असेल की अस्पष्ट तो वाचता वाचता येत नसेल, असा एखादा डॉक्युमेंट की चुकीच्या ठिकाणी जोडले गेलेला आहे, तसं तुम्हाला मेसेज पण आला आहे, तर असे सर्व डॉक्युमेंट तुम्ही कलेक्ट करून ठेवा, जेणेकरून तीस तारखेला तीस तारखेनंतर म्हणजे एक एक जुलै ते तीन जुलै या कालावधीमध्ये तुमची डॉक्युमेंट जी वेळेवर तुम्हाला सबमिट करता येतील आणि तुम्ही जर वेळेवर सबमिट नाही केलं तर तुमचा फॉर्म हा रद्द होण्याची शक्यता आहे. त्यामुळे तुम्ही तुमचे सर्व डॉक्युमेंट क्लिअर करून ठेवा मित्रांनो. आणि गव्हर्नमेंटने ती तीन जुलै या कालावधीमध्ये तुमचे सर्व डॉक्युमेंट हे सबमिट करायचे आहेत. ज्या ज्या शेतकऱ्यांना ही गोष्ट लक्षात घ्यायची आणि अठ्ठावीस जून ते तीस जून या कालावधीमध्ये तुमच्या अर्जाची छाननी होणार आहे. काही शेतकरी जे राहिले आहेत त्यांचे अर्जाची छाननी अठ्ठावीस जून ते तीस जून या कालावधीमध्ये ही होणार आहे. आणि बऱ्याच शेतकऱ्यांना ज्यांना क्युरी होती त्यांना मेसेज देखील आलेला आहे की तुम्ही तुमची त्रुटी लवकरात लवकर सबमिट करायची मित्रांनो. तर मित्रांनो, तीन जून या कालावधीमध्ये तुम्ही वेबसाईटला जायचं आहे आणि तुमचे डॉक्युमेंट सबमिट सबमिट करून द्यायचे आहेत. तुम्हाला क्युरी आली आहे तर तुम्ही याबद्दल आणखी माहिती तुम्ही तुमच्या जवळच्या कृषी विभागामध्ये घेऊ शकता किंवा जवळच्या पंचायत समिती कार्यालयामध्ये घेऊ शकता मित्रांनो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.